प्रशासन आमच्यावर कुठंतरी लक्ष देत नाही का, असा आमचा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. प्रशासन काय करतं, लाडकी बहीण, मला एक आमचा जे काय आम्ही शेतकरी आहेत, आमच्या शेतकऱ्यासाठी लाडकी यो लाडका भाऊ काहीतरी, लाडकी शेतकरी काहीतरी योजना काढली पाहिजे शासनाने.
हम्म, हम्म. लाडका शेत लाडका शेतकरी योजना.
आणि जे काही त्याचं ते जाहिरातीवर खर्च होतं ते आमच्या शेतकऱ्यावर जर खर्च झाला तर मला असं वाटतं कर्जमाफीसुद्धा त्या जाहिरातीच्या याच्यामध्ये आमची होईल. एवढं शासन जा जाहिरात करत आहे, त्या जाहिरातीची जर आमच्या शेतकऱ्याला जर तेवढी जाहिरातीचे खर्च जे झालेला आहे ते खर्च जर दिला तर मला असं वाटतंय सरसकट कर्जमाफी होईल. प्रश
अपेक्षित मागण्या आता मान्य नाही झाल्या, पुढे काय दिशा असेल? एक.
जर जर इथून पुढे आमच्या ह्या निवेदनावर प्रशासनाने दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन आम्ही प्रशासनाच्या विरोध विरोधात करणार आहोत. आम्हाला आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. प्रशासनाने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर एखाद्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर ह्या प्रशासनावर त्याचं हे येईल.
Okay okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.